डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील रोजंदार व प्रकल्पग्रस्तांनी पुकारले बेमुदत कामबंद आंदोलन. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मध्यवर्ती प्रात्यक्षिक प्रक्षेत्र वणी रंभापूर येथील मजुरांनी काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. विद्यापीठाने सुरू केलेल्या नवीन नियमांचा निषेध करत हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. आंदोलनादरम्यान एकशे एकोणऐंशी दिवसांचा निर्णय रद्द करण्यात यावा, प्रत्येक विभागावर मजुरांना बारा महिने काम देण्यात यावे, दोन हजार चौदाच्या नियमानुसार वेतनवाढ करण्यात यावी, सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदार व प्रकल्पग्रस्त मजुरांची पदे भरण्यात यावी या मागण्या यावेळी करण्यात आल्या.
हे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या प्रक्षेत्रावर डेली वेज तत्वावर काम करीत आहे मजुरीवर. आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत विद्यापीठानं दरवर्षी ज्येष्ठतेनुसार पदभरती क करून बऱ्याच मजुरांना येथे परमनंट केलं, परंतु दोन हजार सहापासून या विद्यापीठानं पदभरती एकदम बंद करून टाकल्यामुळे आज या सगळ्या मजुरावर एक अन्याय झालेला आहे. आणि त्याच्यात एक बाजू अशी आमची जमेची बाजू होती, ती म्हणजे न्याय न्यायालय. आम्ही दोनशे चाळीस दिवस सतत जर आमचे भरले तर आम्हाला न्यायालयात जाण्याची त्यावेळेस मुभा होती, न्यायालयात आम्हाला न्याय मागता येत होता. परंतु आज या विद्यापीठ प्रशासनाने शासनाचा कोणताही जी आर नसताना, कोणताही आदेश नसताना मनमानी करून एकशे एकोणऐंशी दिवस वर्षातून काम देण्याचा निर्णय जो घेतला, हा निर्णय हा मजुराच्या जीवावर उठणार आहे. आमच्या सर्वांच्या जीवामुळे हे आज आंदोलन केलेलं आहे आणि हे आम रास्त असून या मागण्या जोपर्यंत मान्य काय विद्यापीठ प्रशासन करणार नाही तो कायम राहू. आम्ही आणखी आंदोलन उभं राहील, उभं राहू. याची विद्यापीठ लवकरात लवकर आम्ही या ठिकाणी आणि हा जो हा जो केलेला आहे आज दोन हजार आज पाच हजार या प्रक्षेत्रावर एकूण टोटल वाहतीखाली जमीन आहे, सर्व जमिनीखाली आहे. काही काही जमिनीला सगळं इरिगेशनची व्यवस्था आहे. हे सगळी सगळी जमीन वाहतीखाली असताना सुद्धा या ठिकाणी जाणून बुजून हेतू पुरस्पर आमच्यावर अन्याय करून एक बाहेरचे कामगार काही कंत्राटदारांना कंत्राट देऊन ते बाहेरचे मजूर बोलावून त्या कंत्राटदारा मजूर असताना सुद्धा त्या मजुरांना एकशे एकोणऐंशी दिवस झाल्यानंतर म्हणतात किंवा तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये या, घरी ठेवा.
घरी ठेवा, घरी बसा
आणि हे जे धोरण या अवलंबलं आहे विद्यापीठानं, हे याच्यामुळे म्हणजे याच्यात जे कर्मचारी आहेत, अधिकारी वर्ग यांचा कुठेतरी फायदा दिसतो. फायदा असल्यामुळे हे जास्तीत जास्त भर ह्या कॉन्ट्रॅक्टदाराला कसं मिळेल याच्याकडे यांचा कल आम्हाला जाणून येतो. त्याच्यामुळे आम्हाला याच्यात काहीतरी भ्रष्टाचार होतो की काय अशी शंका या ठिकाणी आम्हाला निर्माण होत आहे की ज्या गेली तीस तीस वर्षापासून जे मजूर काम करतात त्यांना घरी पाठवून हे जे आज हे धोरण अवलंबलेलं आहे की बा कॉन्ट्रॅक्टदाराच्या कडून माणसं लावायची, याच्या जे चोवीस तासाचं यांचं जे टार्गेट आहे किंवा त्यांनी चोवीस तास सेवा द्यावी, याच्या रोजंदारीचे आपल्या कॉन्ट्रॅक्टदाराचे जे माणसं आहेत ते फक्त नाईट ड्युट्या करत आहेत.
अशी शंका निर्माण.
त्यांचे आठ तास ड्युटी करून हे चोवीस घंट्याचे त्यांचे जे देयक निघतात, चोवीस घंट्याचे ते आहे त्यांचं चोवीस वेतन काढून हे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत आणि जे वरचे अधिकारी आहेत हे हेच याच्यात गब्बर होण्याचे जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे हा सारासार या मजुरावर अन्याय होताना या ठिकाणी दिसत आहे.
हा जो अ, कामगारांचा जो काम बंद आंदोलनाचा जो विषय आहे, हा आमच्या मागण्या जर अ, माननीय व्ही सी साहेबांनी, कुलगुरू साहेबांनी मान्य केल्या आणि जर मान्य के मान्य केल्या तर आम्हाला ठीक आहे, समाधान आहे. पण जर मान्य केल्या नाही तर आम्ही आमचं आंदोलन कायम ठेवू, याबद्दल काही शंका नाही. आणि आम्हाला ताबडतोब आमची विनंती आहे अशी की बा तुम्ही आम्हाला काही आणखी तिष्ठीत ठेवू नका, आम्हाला ताबडतोब निर्णय द्या. जर देत नसाल तर मग आम्ही आमचं आंदोलन आमच्या मागण्या एकशे एकोणऐंशी दिवसाचा जो त्यांचा जो नियम आहे तो त्वरित मागे घ्या, वेतनमध्ये वाढ करा, बारमाही कोटा करा आणि अं, पगारवाढी, ठेकेदार कंत्राटी पद्धत बंद करा, अशा आमच्या मागण्या.
तुमच्या मागण्या काय आहेत?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.